श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. निर्मल मन जनसो मोही पावा, मोही कपट छल छिद्र न भावा. श्री रामचरित मानसच्या सुंदरकांडमधील हा दोहा आहे. या दोहानुसार ईश्वर प्राप्तीसाठी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मनाची शुद्धता आणि समर्पण. हीच बाब श्रीकृष्णांनी गीतेत 18व्या अध्यायाच्या शेवटी सांगितली आहे. धर्मग्रंथातील या गोष्टी संस्कृतमध्ये असल्याने प्रत्येकाला समजणे अवघड ठरते. अशातच यंदा 9 ते 17 एप्रिल 2024 दरम्यान आहे चैत्र नवरात्री साजरी होत आहे. चैत्र नवरात्रीत कलश स्थापनेसह देवी दुर्गेची पूजा करणे अत्यंत शुभ मानलं जातं. परंतु अनेकांना पूजेची योग्य पद्धत माहीत नसल्याने पूजेचे इच्छित असे फळ मिळत नाही. चैत्र नवरात्रीत देवी दुर्गेचा कृपा आशीर्वाद हवा असल्यास सोप्या पद्धतीने देवी दुर्गेची पूजा कशी करावी ते मी सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. देवी दुर्गा ही जगज्जननी आहे. ती आदिशक्ती, जगदंबा आदी नावांनी ओळखली जाते. देवी दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त करणे खूप सोपे आहे. जर एखादी व्यक्ती जगाशी निरागस असेल आणि शुद्ध मनाने आणि भक्तीने आईच्या चरणी येतो तेव्हा देवी दुर्गा आपल्या भक्तावर निश्चितच कृपा करते. कलयुगात नामस्मरण ईश्वर प्राप्तीचा मुख्य असा मार्ग आहे. चैत्र नवरात्री तिथी आणि मुहूर्त जाणून घेऊया. पंचांगानुसार यंदा 9 एप्रिल ते 17 एप्रिल 2024 दरम्यान चैत्र नवरात्री साजरी होत आहे. त्यानुसार चैत्र महिन्याची प्रतिपदा तिथी ही 8 एप्रिल 2024 रोजी 11 वाजून 51 मिनिटांनी सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 एप्रिल रोजी रात्री 8 वाजून 29 मिनिटांनी समाप्त होती. त्यामुळे उदयतिथीनुसार चैत्र नवरात्री ही 9 एप्रिल रोजी सुरू होणार आहे. श्री दुर्गा सप्तशतीच्या मध्ये देवीच्या 32 नावांचे वर्णन सांगितलेले आहे. सर्व भयानमुक्तो भविष्यती न संशयः, म्हणजेच देवी दुर्गेच्या 32 नावांचा जप करणाऱ्यांच्या भविष्याची चिंता करण्याची गरज नाही. ओम ह्रीं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा देवी दुर्गेचा मुख्य बीजमंत्र आहे. दुर्गापूजेच्या वेळी या मंत्राचा अवश्य जप करावा.
हा अतिशय अचूक आणि अतिशय शक्तिशाली असा मंत्र आहे. त्याचप्रमाणे तुमची संस्कृत तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही मराठीतही या मंत्राचं पठण करू शकता. तुम्ही जय दुर्गा माता या नावाचा जप देखील करू शकता. त्याचप्रमाणे देवी दुर्गेच्या पूजेत आरती महत्त्वाची आहे. पूजेत किंवा मंत्रपठण करताना काही चूक झाली असेल तर आरतीच्या प्रभावाने सर्व चुका माफ होतात. त्यामुळे देवीची आरती अशी नक्कीच करावी. आरतीचे ताट पूजा साहित्याने सज्ज असावे. अगरबत्ती आणि कापूर प्रज्वलित करून आरती करावी. शेवटी कळत नकळत झालेल्या चुकांची देवी मातेकडे क्षमा देखील मागावी. पूजेदरम्यान त्याचप्रमाणे पूजेदरम्यान मंत्राचं पठण देखील करावं, जप करावा. या मंत्रात सर्व गोष्टी अंतर्भूत आहेत. त्याचप्रमाणे या मंत्रामुळे सौभाग्य, आरोग्य, आनंद, विजय प्राप्त होतो. आंतरिक दोष दूर होतात. या मंत्राने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. अशा प्रकारे सोप्या पद्धतीचा अवलंब करून तुम्ही चैत्र नवरात्राचा देवी दुर्गेची पूजा करू शकता. त्याचप्रमाणे मंगल कलश जो आहे तो योग्य दिशेला स्थापन करणं तितकंच गरजेचं आहे. चैत्र नवरात्रीत कलश स्थापनेसह पूजा मांडली जाते. देवी दुर्गेच्या प्रतिमेसमोर कलश ठेवला जातो. तसेच मातीच्या भांड्यात धान्य पेरले जाते. वास्तूनुसार योग्य दिशेला नवरात्रीची पूजा मांडली पाहिजे. त्यामुळे व्रत आणि पूजेचे योग्य असे फळ मिळते. त्याचप्रमाणे नवरात्रात उत्सवात घराच्या ईशान्य कोपऱ्यात देवी दुर्गेची पूजा मांडावी. ही दिशा देवी देवतांची दिशा मानली जाते. चैत्र नवरात्रीमध्ये देवीची मूर्ती स्थापित करण्यासाठी ईशान्य कोपऱ्यात लाकडी चौरंग किंवा पाट ठेवा. त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे कापड पसरा. ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहात त्या ठिकाणी गंगाजल शिंपडावं आणि देवीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करावी. देवीसमोर पूजेचे साहित्य, फळे, मिठाई अर्पण करत अखंड ज्योतीने प्रज्वलित करावी. यानंतर कलश स्थापना करावी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते व दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.